श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami sandesh vastu tips चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला मी सुरुवात करते. उद्या आहे चैत्र पंचमी. चैत्र पंचमीच्या दिवशी प्रत्येक आईने मुलासाठी हा उपाय करायचा आहे, तोही न विसरता करायचा आहे. त्यामुळे तुमच्या मुलामध्ये प्रगती होणार आहे, मुले अभ्यासामध्येही हुशार होणार आहेत. त्यासाठी प्रत्येक आईने कोणता उपाय करायचा आहे तो आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा व आपल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, तसेच तुमच्या मित्रपरिवारालाही शेअर करा. आता Chaitra Navratri चाललेली आहे आणि आज वार आहे शुक्रवार, उद्या आहे शनिवार म्हणजेच 13 एप्रिलला आहे. या दिवशी चैत्र पंचमी आहे, तिथी आहे. तर या पंचमी तिथीला तुम्हाला तुमच्या मुलांसाठी व त्यांचं भवितव्य चांगलं होण्यासाठी आपल्या मुलांना काही एक गोष्ट करायची आहे. ते अतिशय हुशार बनण्यासाठी तुम्हाला माता सरस्वतीसाठी हा एक उपाय करायचा आहे. अतिशय महत्त्वाचा उपाय आहे, तो तुम्ही करायचा आहे. तुमच्यावर माता सरस्वती प्रसन्न होणार आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक दर महिन्याच्या गुरुपुष्यामृत दिवशीही तुम्ही हा उपाय करू शकता. याचा फायदा आपल्याला 100% मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या मुलांची स्मरणशक्ती वाढण्यासाठीही खूप प्रभावी उपाय आहे महिलांनो. त्याचमुळे उद्याच्या इतर पंचमीलाही तुम्हाला माता सरस्वतीचीच पूजा करायची आहे. माता सरस्वती जी आहे ना, ती विद्येची देवता आहे आणि जेव्हा माता सरस्वती आपल्यावर प्रसन्न असते तेव्हा लक्ष्मी माताही आपोआपच प्रसन्न होते. कारण जो व्यक्ती हुशार असतो तो आपल्या आयुष्यात खूप पुढे जातो, खूप पैसाही कमवतो, सगळ्या बाबतीत तो अगदी प्रगतीही करतो. त्यामुळे त्याला कसलीच कमी पडत नसते. म्हणून तर तुम्हाला हा उद्या उपाय करायचा आहे आपल्या मुलासाठी. प्रत्येकाला वाटत असतं की आपला मुलगा किंवा मुलगी ही प्रत्येक क्षेत्रामध्ये हुशार असावं. आजकालचं जग खूप कॉम्पिटेटिव्ह झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला मुलांनी स्पोर्टमध्ये असू द्या, खेळामध्ये, त्याचप्रमाणे अदर ॲक्टिव्हिटीज म्हणतो, स्कूलमध्ये, त्यामध्ये सर्वकडे अग्रेसर व्हावं असं हे प्रत्येक पालकाचं ध्येय असतं. अभ्यासात तर पुढे असावंच, पण त्याचबरोबर बाकीच्या ॲक्टिव्हिटीजही त्याने मुलांनी कराव्या. हुशार असणं हे आजकालच्या काळाची गरजच आहे. त्याच्यासाठी मुलांची स्मरणशक्ती जी आहे ती अतिशय स्ट्रॉंग असणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर त्याच्यासाठी हे बघा, अभ्यास तर करायचाच असतो, पण सेवा केल्याने मूल काही अभ्यास करते असे शिस्त नाही. तर असं व्हायला नको की त्याच्या कष्टासोबत त्यांना नशिबाची साथ मिळण्याचीच असते. आईने मुलांसाठी करण्याचा काही उपायही आहे.
काही कारणामुळे आई नाही करू शकली तर वडिलांनी केला तरीही चालेल. नुसते उपाय केल्याने फळ मिळेल असे नाही, कारण की तुम्हाला उपायाबरोबर कष्टाचीही गरज आहे. नाहीतर काही म्हणतील आम्ही उपाय केलेला आहे, आम्हाला आमचा मुलगा शांतच नाही झाला, अजून चिडचिडच करतोय. कारण की तुम्ही जो उपाय करणार आहे त्याचबरोबर त्या मुलालाही स्मरणशक्ती वाढवण्यासाठी तुम्ही त्याला काही मार्गदर्शन करायची गरज आहे. नुसते उपाय करून कोणतीच गोष्ट होत नाही, कारण की उपायाबरोबर मार्गदर्शन त्याचबरोबर कष्टही महत्त्वाचे आहे. काही कारणामुळे आईला नाही जमले तर वडीलही हा उपाय करू शकतात. तर चैत्र पौर्णिमा ही पूजा करण्यासाठी अतिशय महत्त्वाचा आणि प्रभावी दिवस आहे. मुलांवर जाऊन आपले चांगले संस्कार व्हावे, मुलांची बुद्धी तल्लख व्हावी यासाठी या दिवशी आपल्याला ही सेवा करायची आहे. प्रत्येक आईने दर महिन्याच्या पंचमी तिथीला सुद्धा किंवा गुरुपुष्यमृता दिवशी सुद्धा हा उपाय तुम्ही करू शकता. हे बाळ लहानपासून ते कॉलेजला जाणाऱ्यापर्यंत केला जातो, पण जे 2 ते 3 महिन्याचे बाळ आहे त्यांच्यासाठी हा उपाय करायचा नाही, कारण ते वरचे काहीच खात नाही. जे 6 महिन्याच्या नंतरचे जे बाळ आहेत त्यांच्यासाठी हा उपाय आहे. कॉलेजपर्यंत जी मुलं आहेत त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तर आयुष्यामध्ये भरपूर पुढे जायचे, प्रगती करायची तर त्यांच्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता बघा, माता सरस्वती जी आहे त्यांची सेवा करताना त्यांच्या भविष्यामध्ये कसलेही कमी पडत नाही. अगदी त्यांच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती करतात. जी मुले मोठी असतात त्यांना स्वतः करायला सांगा किंवा जी लहान असेल त्यांना जवळ बसवा व त्यांच्याकडून हा उपाय करून घ्या. आणि आजकालची मुलं खूप चंचल आहेत, एका जागी शांत बसत नाहीत, तरीही एक 10 मिनिटांसाठी तुम्हाला तुमच्या मुलाला समजावून तुमच्या शेजारी बसून घ्यायचे आहे. त्यासाठी तुम्हाला प्रथम 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. 11 माळी म्हणजे एका माळीमध्ये 108 मणी असतात. अशा प्रकारे 11 माळी तुम्हाला श्री स्वामी समर्थाचा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला दर्भाची काडी किंवा सोन्याची काडी जवळ घ्यायची आहे, किंवा तुमच्याकडे त्या दोन्हीही नसतील तर तुमच्या हातामध्ये सोन्याची अंगठी असेल किंवा कानातल्याचा पाठीमागचा दांडा असतो किंवा चांदीची एखादी काडी असली तरी चालेल. जर तुमच्याकडे काहीच नसेल तर तुम्ही तुळशीची काडी घेतली तरीही चालेल किंवा बोटाने केला तरी हा उपाय चालेल. तर तुम्हाला उपाय काय करायचा आहे, थोडेसे एका वाटीमध्ये मध घ्यायचं आहे. त्या मधामध्ये जर तुमच्याकडे सोन्याची काडी असेल तर त्या सोन्याची काडी त्यामध्ये बुडवायची आहे, नाहीतर तुमच्या बोटाने करा किंवा एखाद्या मी तुम्हाला जसे सांगितले आहे तुळशीच्या काडीने सुद्धा केले तरी चालेल. तुमच्या मुलाच्या जिभेवरती एम हा शब्द लिहायचा आहे. एम हा शब्द तुम्हाला उद्या लिहायचा आहे. जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांनी हा स्वतः जरी लिहिला तरी चालेल. जर लहान मुले असतील तर त्यांनी त्यांच्या आईने किंवा वडिलांनी हा शब्द त्यांच्या जिभेवरती मधानेच लिहायचा आहे. हा उपाय करून तर बघा, तुमच्यावरती माता लक्ष्मी प्रसन्नच होणार आहे.
त्याचप्रमाणे तुम्ही दर पंचमीला किंवा जसं मी सांगितल्याप्रमाणे गुरुपुष्यामृतला केला तर तुमच्या मुलामध्ये जो चिडचिडपणा आहे, जो चंचलपणा आहे तो हळूहळू कमी होण्यास 100% प्रयत्न होणार आहे. काही जणांचा मला फोन येतो किंवा मेसेज येतो, मॅडम आमची मुलं खूप त्रास देतात, शांतच बसत नाहीत, मला काहीतरी सेवा किंवा उपाय सांगा. तर तुम्ही दर महिन्याच्या पंचमीला हा उपाय करू शकता. त्यांच्याकडून हा मंत्र म्हणून घ्यायचा आहे. तर मंत्र कोणता आहे? ओम एम ह्रीम क्लीम श्री सरस्वतेय बुध जनने स्वाहा. मंत्र अजून एकदा सांगते, तो नीट ऐकून घ्या. तो तुम्हाला 108 माळी करायचा आहे. ओम एम ह्रीम क्ली श्री सरस्वतेय बुध जनने स्वाहा. हा मंत्र तुम्ही लहान असतील तर स्वतः आईने म्हणावा, जर मोठे मुलं असतील तर त्यांनी स्वतः 108 वेळा हा मंत्र उच्चारावा. मंत्र म्हणल्याने तुमच्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. यासोबतच गणपती बाप्पा ही विद्याची देवता आहे, तर मुलांकडून रोज अथर्व शीर्ष म्हणून घ्या. जर तुम्हाला म्हणता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरतीही लावून तुम्ही ते फक्त ऐकायला जरी सांगितले तरीही चालेल. बघा, अशा काही गोष्टी आहेत की कष्टासोबतच नशिबाची साथ मिळायला पाहिजे असते. त्यासाठी तुम्ही कष्टही करा आणि त्याबरोबर तुम्हाला नशिबाची साथ मिळेल. नशिबाची साथ केव्हा मिळेल? जेव्हा तुम्ही देवाचे काही उपासना आराधना करणार तेव्हा देव तुम्हाला 100% नाही तर 80 ते 90% तरी प्रसन्नच होणार आहे. त्यामुळे मनोभावे तुम्ही देवाची पूजा करा, देव तुमच्या पाठीशीच राहणार आहे. त्याचबरोबर सरस्वती मातेला पिवळे वस्त्र किंवा पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करा. म्हणजे जर तुम्ही पिवळ्याही कलरचे तुम्ही स्वतः जरी कपडे परिधान केले तरीही चालेल, किंवा तुमची सरस्वती मातेचा जर घरामध्ये फोटो असेल तर उद्या आवर्जून त्या सरस्वती मातेला पिवळ्या रंगाचा नैवेद्य म्हणजे एखादी नारळाची बर्फी असू द्या किंवा शिरा जरी केला तो पिवळ्या कलरचा करून, म्हणजे कोणताही पदार्थ, बुंदीचा लाडू फक्त पिवळ्या कलरचे तुम्ही तिला अर्पण करा. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाची मिठाई तुम्ही अर्पण केली तरीही चालेल. फुलही अर्पण करताना पिवळ्या रंगाचेच फूल अर्पण करा. तुम्ही सुद्धा पिवळ्या रंगाचं किंवा पिवळ्या रंगाच्या शेडचा कोणताही ड्रेस, कुर्ता, साडी जे काही असेल ते परिधान करा. त्यामुळे तुमच्यावर सरस्वती माता व लक्ष्मी माता दोन्हीही प्रसन्न होतील आणि काही दिवसातच तुम्हाला त्याचे अनुभव येण्यास सुरुवात होईल. त्याचबरोबर पिवळे फळ असेल तरीही सरस्वती मातेला अर्पण करा. ते फळ आपण देवी मातेला, सरस्वती मातेला अर्पण केले असते ते फळ तुम्ही घरातल्यांनी सर्वांनी मिळून तो प्रसाद खायचा आहे. आणि हे सर्व करत असताना सरस्वती मातेजवळ आपण आराधना करायची आहे. म्हणजे तुमची इच्छा मागायची आहे की मी जी ही पूजा करत आहे, मी जे काही तुझ्यापुढे साकडे मागत आहे माझ्या मुलासाठी करत आहे, माझ्या मुलामध्ये शिक्षणामध्ये, त्याचबरोबर करिअरमध्ये किंवा कुणाच्या एखाद्या मुलांचे लग्न जमत नसेल, या गोष्टी कशासाठी जे म्हणजे आता आई आता ही प्रत्येक मुलासाठी करतच असते. ती लहानापासून ते मोठ्यापर्यंत आईची माया ही वेगळीच असते. आईने प्रत्येक आईच्या मनामध्ये फक्त आपल्या मुलांचे चांगले व्हावे हेच तिची इच्छा असते. त्यामुळे प्रत्येक आईने जर आपल्या मनापासून इच्छा केली तर सरस्वती माता त्याचबरोबर काय स्वामी समर्थही तुमच्या 100% मदतीला येणार व तुमच्या सर्व इच्छा आकांक्षाही पूर्ण करणारच आहेत. त्यामुळे तुम्ही मनापासून सरस्वती मातेची पूजा करा. उद्या तुम्हाला 100% तुम्हाला ते प्रसन्नच होणार आहेत. हे सर्व पूजा केल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते. अतिशय महत्त्वाचा हा मी तुम्हाला एक उपाय सांगितलेला आहे, तो उद्याच्या दिवशी तुम्ही नक्की आवर्जून करा. लहानापासून ते मोठ्यांपर्यंत हा उपाय तुम्ही करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला सरस्वती माता प्रसन्न होणार आहे. आवर्जून आईने आपल्या 6 महिन्याच्या बाळापासून ते कॉलेजला जाणाऱ्या मुलापर्यंत किंवा लग्न व्हायचं आहे त्या मुलाच्या सुद्धा जिभेवर एम हा शब्द उद्या आवर्जून काढायचा आहे. सरस्वती माता 100% त्यांच्यावर प्रसन्न होणार आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन Shri Gurudev Datta.